श्री स्वामी समर्थ. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? आज म्हटलं होतं डाळ बनवूया, डाळ नको म्हटले, त्यामुळं आज म्हटलं झणझणीत अशी आमटी बनवूया, कार्यक्रमात बनती तशी. घरचे थोडेफार मसाले घालायची, लवंग घालायची, थोडी मिरी घालायची, अद्रक लसूण ठेचून घ्यायचा चांगला, त्याची फोडणी द्यायची. कुकरला दोन शिट्ट्या घ्यायच्या, मस्त डाळ शिजती. थोडी दालचिनी तेजपत्ते टाकून फोडणी घ्यायची. कांदा टाकायचा, कांदा चांगला परतायचा, घरचे सगळे मसाले घालून घ्यायचे, चांगली फोडणी देऊन घ्यायची, तेल सुटस्तोवर टोमॅटो टाकायची, शिजलेली डाळ टाकून द्यायची, चवीनुसार मीठ घालायचं, वरून थोडासा लसूण घालायचा. लसणाची फोडणी द्यायची राहिली होती बरं का, ती लसणाची फोडणी देऊन घ्यायची, थोडी तूप किंवा बटर टाकायचं, अशी झणझणीत मस्त अशी आमटी तयार होते. कार्यक्रमापेक्षा चविष्ट लागते. लसूण घालायचाच, लसणाशिवाय आमटी चांगली होत नाही, त्यामुळं लसूण घालायचाच. जुनी लोकं प्रत्येक कालवणात लसूण घालायची, मूठभर लसूण खायची, लसणाची चटणी खायची, त्यामुळे त्यांना हार्ट अटॅक येत नव्हता. चला तर मग आता भाताबरोबर आमटी खाऊन घेऊया.